नमस्कार, मी उमाकांत माधवराव कुलकर्णी, पानचिंचोलीचा मी रहिवासी आहे. मी लोकमान्य विद्यालय पानचिंचोली इथं शाळेत सहशिक्षक म्हणून काम करत होतो. 2016मध्ये मी रिटायर झालो. त्याच्या अगोदर मी 7 वर्षा अगोदर गोविंद रामराव खांडेकर पाटील यांच्याकडून चिंचुके घेऊन मी माझ्या रानात 1 एकरमध्ये ते चिंचुके लावलेले आहेत. मी रिटायर होण्याच्या 7 वर्षापूर्वी. आज जवळजवळ त्या चिंचेला 15 वर्ष झालेत आणि त्या चिंचेचं फळ आज येत आहे. मी त्याचा उत्पन्न घेत आहे. मला ह्या चिंचेची माहिती कळण्याचं एकमेव कारण म्हणजे ज्यावेळी यांच्या रानातलं चिंचेचं भांडण चालू झालं होतं पटडीचं, त्यावेळी मी सहज चिंचा विकत घेणाऱ्या माणसाला विचारलं की बाबा आमच्याकडं गावरान चिंचा आहेत भरपूर, घ्या चिंचा. त्यांनी म्हणले, गुरुजी पटडी ही पटडीच आहे, पटडी ही पटडी चिंच आहे. त्याच्यामुळे मी विचारलो काय एवढं भांडणात भांडणात जाता चिंच घेता आणि ती वेगळ्या स्वरूपात घेता, जास्त पैसे देऊन घेता. नाही गुरुजी, तुमच्या माफ करा, तुमच्याकडे ही चिंच नाही, पण त्या चिंचेचं मोलच नाही म्हणत होते प्रत्येक बागवान आणि यांची चिंच घेत होते. तर मी यांच्या घरून चिंचुके घेऊन माझ्या शेतात 1 एकरमध्ये ही पटडीची चिंच लावलेली आहे. 2022 साली कृषी विभागाचे अधिकारी लोक माझ्या शेतात भेट देण्यासाठी आले. मी व गोविंद पाटील मिळून आम्ही एक चिंचेचा एक संघ निर्माण केला आणि त्या संघामध्ये 518 सभासद आहेत माझ्या गावचे आणि जवळजवळ बऱ्याच लोकांनी या पटडीची चिंचेची लागवड केली. आम्ही जवळजवळ या पानचिंचोली या गावात लाखो रुपयाची उलाढाल या चिंचेच्या स्वरूपात होत असते. फक्त शेतकरी जास्तीत जास्त चिंचा विकतात, त्यांचा विकण्यावर, बागवानाला विकण्यावर भर असतो. स्वतः वैयक्तिक शेतीची कामं असल्यामुळं त्यांनी हे स्वतः त्याचं काय प्रोडक्ट करावं, त्याच्यापासून काय काय फायदे आहेत, आपण काय करू शकतो, याचं मार्गदर्शन आम्हाला कृषी खात्याकडून वारंवार वेळोवेळी मिळत गेले. आता आम्ही त्याच्याविषयी जागरूकता ठेवून आमचा संघ ह्याच्यापुढे कार्यरत राहणार आहे.
राम राम. मी बबराव नावराव जाधव, पानचिंचोली, तालुका निलंगा, जिल्हा लातूर, पानचिंचोलीचा उपसरपंच. या चिचाचं महत्त्व, आम्ही लहान असताना कुमार पाटील आणि राम पाटलाचं भांडणं चालू होतं. मग काही दिवस चाललं भांडणं, पुन्हा कोर्ट आलं इथं. कोर्ट आल्यावर बरेच लोक बाहेरले बी आलते इथं. आम्ही लहान असताना आम्ही कडेला बसून ऐकू लागतो. मग तेव्हा आम्हाला या चिचाचं महत्त्व कळालं. पुन्हा सिद्धेश्वरच्या यात्रेमध्ये राम नरसिंग पाटील यांनी शिबिर होतं तिथं. मी लहान असताना मी शेजारी आहो त्यांच्या शेताचा, आम्ही दोघंजण गेलतो त्या शिबिरात बी. ही चिंच नंबर 1ला आली, पेपरला नाव आलं. तेव्हापासून या चिचाचं महत्त्व पानचिंचोलीला आम्हाला समजायला तेव्हापासून माहिती झालं. पुन्हा चिचुक्याला लोक कुठून बी येऊ लागले. 100 रुपये किलोनं त्यावेळेस चिचुक्या चालली. मग गावात आले की घर विचारायचे, चिचुके न्यायचे. बरेच लोकांना बाहेर सुद्धा 2-2, 3-3 एकर झाडं लावल्यात चिंचाची. तेव्हापासून आम्हाला या चिचेचं महत्त्व माहिती झालं.
राम राम. मी गौस मस्तान मन्यार, चिचाचा व्यापारी आहे. आणि माझे पप्पा करत होते अगोदर चिंचेचं झाड वगैरे, पटडी चिंच ही झाडं त्या घेत होते. पुन्हा तिने वारल्यानंतर मी पण घेतलो आणि त्याला भाव चांगलाच लागतो आहे पटडी चिंच असल्यामुळं. आणि ती पटडी चिंच गावातली मोठी आहे म्हणून घेत होतो, पप्पा पण घेत होते. आणि आजूबाजूच्या परिसरातली पण चिंचाचा धंदा करतोय मी. ही चिंच नेऊन हैदराबादला म्हणजे चांगला भाव लागत होता म्हणून तिकडे नेऊन विकत होतो. आणि तिथं भाव का बरं लागत होता की त्याला बनवत होतो आम्ही डिझाईन वगैरे, म्हणजे चांगले डिझाईन बनवायचं आणि मोठी पटडीचीच मासाळ म्हणजे मास असल्यामुळं त्याचं भाव वाढत होतं आणि चांगला भाव लागत होता. जसं की नॉर्मलमध्ये 6-7, पहिलं पप्पाच्या हातावर 6-7, तेव्हा 8-9ला विकत होती. आत्ताच्या काळाला म्हणजे 2023, 24, 22, 18, 17पासून मी घेतोय. 17पासून पुन्हा लागत होता 18,000 ते 25,000पर्यंत त्या चिचाला भाव. आणि साध्या भाव लागत होता 12,000, 8,000, 10,000 रुपये असं. तिच्यामुळं ते झाड बार बार मी घेत होतो आणि ते पुन्हा तुटलं.
काही का तरी फोडून विकता आणि त्याला नेऊन हैदराबादला विकता.
राम राम. माझं नाव गोविंद रामराव खांडेकर, राहणार पानचिंचोली, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. आमच्याकडे एक पट्टडी नावाची चिंच होती आणि ती पट्टडी चिंच बऱ्याच वर्षापासून आहे आपल्याकडं. आणि तिचे बांधावून काही भांडण झाल्यामुळं ती भांडण कोर्टात गेलं आणि कोर्टात गेल्याच्या नंतर मग काही दिवस हे भांडण बरेच वर्ष चाललं. बरेच वर्ष चालल्यानंतर हे लक्षात आलं, बाजूबाजूच्या लोकांच्या लक्षात आलं की चिंच कशी आहे, एवढे दिवस भांडण कसं काय चाललं आहे. ही काही लोक ती चिंच बघायला येऊ लागले. बघायला आल्यावर त्यांनी चिंचचं आम्हाला सांगितलं स्वतःला की बाबा अशी चिंच बाहेर कुठं नाही, ही तुमची चिंच फार मोठी आणि रुंद आहे. त्याच्यानंतर आम्हाला कळालं की बाबा आमची चिंच दुसरीकडे कुठं नाही, आमच्याकडेच आहे. त्याच्यात तिथून त्याचा हळूहळू हळूहळू प्रचार होत गेला आणि तिथून पण नंतर चिंचुके हळूहळू हळू बाहेर लागवडीसाठी लोक नेत गेले आणि तिथून त्याची लागवड बऱ्याच प्रमाणात झाली. आणि चिंचुके नेऊन आत्तापर्यंत बाहेरगावी बरेचसे गेले आणि गावातही भरपूर कमीत कमी आत्तापर्यंत चालू लागवडीत चिंच लागणारे झाडं एक 100 एक असतील आणि आता नंतर इथून हळूहळू बारीक मोठे मात्र भरपूर आहेत, पण लागणारे ते 100 झाडाला सध्या फळ चालू आहे.
माझं नाव माधव श्रीहरी दिवे, राहणार पानचिंचोली, तालुका निलंगा, जिल्हा लातूर येथील रहिवासी मी आहे. मला आमच्या गावात एक पटडी नावाचे चिंचेचं झाड, त्या झाडाचं मी शेताचा शेजारी असून देखील मला त्याचं महत्त्व कळालं नाही. मग आमच्या गावातील उमाकांत माधवराव कुलकर्णी सर आहेत, त्यांनी काय केले, त्यांच्या शेतामध्ये बरेच झाडं लावले आणि मी त्यांच्या शेतात मित्र असल्यामुळे त्यांच्या शेतात मी फिरायला गेलो. गेल्यानंतर ती चिंचा बघितल्यावर मला एक वेगळंच त्याचं हे झालं आणि आपण देखील ही चिंचा लावावं, याचं काय महत्त्व आहे म्हणून एक झाड माझ्याकडे आहे. एका झाडाचं उत्पन्न 32,000 रुपयाचं उत्पन्न एका झाडाचं झालं. मग माझ्या मनात एक सहानुभूती निर्माण झाली आणि मी गुरुजीकडून चिंचुके आणले आणि 18 चिंचेचे झाडं लावले. आता ती झाडं काही गळ्याला आहेत, काही कमराला आहेत, असे सगळ्या शेतात मी बांधानं लावले, वड्याच्या कडेनं सगळे झाडं लावलो आणि ती झाडं जोमानं वाढवू लागलो मी. कशामुळं तर ह्या चिंचेचं महत्त्व मला कळालं, ह्याची किंमत कळाली. मार्केटमध्ये बाकी चिंचेला जर 8,000 रुपये भाव असेल तर पटडी नावाच्या चिंचेला 10,000च्या भावानं जाते, म्हणजे बाकी मालापेक्षा 2,000ने एक्स्ट्रा भाव जास्त मिळतो. म्हणून त्या चिंचेचं महत्त्व मला कळालं, म्हणून मी ती झाडं लावलो. प्रत्येकाला मी सांगू लागलो, बाबा तुम्ही बी झाडं लावा.
झाडं लावा. भविष्यात आपल्या म्हातारपणचं आपल्याला ते पेन्शन आहे. आपल्याला शेतकऱ्याला काही नोकरी नाही सरकारी, आपल्याला त्या झाडाचं पेन्शन म्हणून आपल्याला वापरता येईल आणि आपलं जीवन सुखात जाईल. म्हणून मी सगळ्याला सांगू लागलो की तुम्ही झाडाची लागवड करा. मग माझ्या म्हणण्यावरून बऱ्याच लोकांना लागवड केलेली आहे. चिंचा लातूरमध्ये रेवडकर आप्पा आमच्या गावातलेच एक आडत दुकान आहे, त्यांच्या आडतीवर नेऊन चिंचा आम्ही विकतो. हां, मग त्यांनी त्या चिंचेच्या योग्य दरामध्ये त्या पटडीचं बघितले फोल की योग्य दरामध्ये आम्हाला त्याचा भाव मिळतो, लोकांपेक्षा जास्त मिळतो. काही जण हैदराबादला जाऊन विकतात, पण आम्ही हैदराबादला जात नाही, आम्ही इथल्या इथं लातूरलाच नेऊन विकतो आणि योग्य भाव घेऊन पैसे घेऊन आम्ही आनंदानं संसार भागवतो.
राम राम. माझं नाव संजय पंढरी पाटे, राहणार बोरसुरी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. तसेच माझा जन्म 1959 तारीख. वयाच्या 4-5 वर्षा 6 वर्षापासून मला समजतं की बोरसुरी वरणाची चर्चा वडिलोपार्जित आजोआजोबापासून चालू आहे. तरी पाहुणे मंडळी आले, कोणी आले तरी आमच्या इथं वरणच होतं आहे. वरणाशिवाय दुसरा स्वयंपाक होत नाही, गोड खात नाही कोण, चिकन मटन कापत नाही. आले की पाहुणा म्हणतात बोरसुरीवरून बनवा, आल्याला पाहुणा बोरसुरीवरून बनवा. तर आमच्या इथं बोरसुरीवरून चालू राहते. ह्याच्या पलीकडे दुसरं कोणी काय मागत नाही सोयऱ्याला. आणि आमच्या गावातला पाहुणेचारच तेवढा बोरसुरी वरणाचा आहे. आणि तसेच आमच्या तूर वडलोपार्जीपासून पेरतात. पांढरं बी आहे, ते बियात काही बदल नाही आणि कुठलं सीडचं बी नाही. वडलोपार्जीपासून आमचं बी पांढरी तुरीचं आहे, कुठं बदल झालेला नाही. आम्ही ते वाढीत वाढीत आतापर्यंत वाढत आलेलं आहे. आज काळापर्यंत बी 50, 60, 65 वर्षामध्ये तीच बी आहे. तर ते शेतकरी तूर पेरतात आणि आमची तूर विकायला गेले तर 100-200 रुपये भाव वाढ येतो आहे कुठल्याही मार्केटला. राम राम.
नमस्कार. माझं नाव ज्ञानोबा राम खरगे. माझं आडत दुकान औराद शहाजानी इथे. मी इथे तेथील एक व्यापारी आहे. माझ्या फर्मचं नाव Sambhaji trading company, Aurad Shah market yard, Aurad Shahajani असं आहे. आमचं आडत व्यापारी खरेदी विक्रीचा बिझनेस आहे. आमचं बिझनेस तूर डाळ शक्यतो जास्तीत जास्त तूर, सोयाबीन, हरभरा, उडीद, मूग ची खरेदी विक्री आमच्या दुकानी होत असते. तसेच आमचे दालमिल पण आहे आणि आमच्या जे तुरीचं उत्पन्न आहे ते तुरीचं डाळ करण्यासाठी जे आम्ही तूर डाळ खरेदी करत असतो ते बोरसुरी बचत गट किंवा बोरसुरी संघाकडून किंवा बोरसुरी गावाकडून पूर्ण यांच्याकडून आमची खरेदी करत असतो. आणि त्या मालाला आमच्या औराद शहाजानी मार्केट म्हणण्यापेक्षा पूर्ण A1 Latur जिल्ह्यामध्ये या मालाला उच्च प्रतीचा भाव मिळतो. 100 रुपये ते 200 रुपये उंचा भाव मिळतो. तसेच या तुरीचं जर आम्ही प्रोसेस करून डाळ तयार केल्याच्या नंतर आमच्या मिलमध्ये ते डाळ शक्यतो आम्ही हैदराबाद, सोलापूर, मुंबई, पुणे अशा मद्रास, विजयवाडा अशा मोठ्या मोठ्या ठिकाणी आम्ही पाठवत असतो. त्या डाळीला आम्हाला त्या बोरसुरी डाळीची ही क्वालिटी चांगली असल्यामुळे त्या तूर डाळीला देखील आम्हाला पुढच्या मार्केटमध्ये 100 रुपये ते 150 रुपयाचा जास्तीचा दर आज रोजी काय भविष्यापासून मागच्या बऱ्याच वर्षापासून आम्हाला मिळत आलेला आहे.
धन्यवाद. राम राम. माझं नाव गणेश मारुती खरगे, मुक्काम पोस्ट बोरसुरी, तालुका निलंगा, जिल्हा लातूर. मी बोरसुरी गावचा शेतकरी आहे. विशेष म्हणजे आमच्या बोरसुरी गावचं नाव पडण्यामागे बोर आणि सुरी हे दोन गाव एकत्र येऊन जे गाव तयार झालं त्याला बोरसुरी गाव संबोधण्यात आलं. याचा उल्लेख आमचे डॉक्टर कोलपुके यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे, जुळ्या गावची संस्कृती म्हणून. त्या पुस्तकात त्या बोरसुरी गावच्या संस्कृतीचा उल्लेख तिथे मिळतो. आणि विशेष म्हणजे आमच्या बोरसुरी गावाला जी प्रसिद्धी मिळाली ती प्रसिद्धी आमच्या डाळीमुळे मिळाली. डाळीमुळे मिळाल्यामुळं त्या डाळीला सुद्धा नाव हे बोरसुरी डाळ असं टाकण्यात आलं. म्हणून हर एकजण आमची डाळ म्हणजे कोणची तर बोरसुरी डाळ असं म्हणतात. बोरसुरी डाळीची वैशिष्ट्ये आमचे कसे आहेत तर 1962च्या अगोदरपासून आमचं जे जुनं पारंपरिक जे वाण आहे ते वाण आम्ही वापरतो. पांढऱ्या पांढऱ्या तुरीचं वाण आहे ते वापरतो. तर त्या तुरीच्या वाणालाच आमच्या बोरसुरी गावामध्ये काळी कसदार जमीन, इथलं पाणी आणि वातावरण त्याला अशा पद्धतीने लाभलेलं आहे की तिची एक विशिष्ट प्रकारची चव तयार होते. ती चव दुसऱ्या व्हरायटीला होत नाही. तिच्यामुळं ह्याच व्हरायटीला, गावरान व्हरायटीला एक विशेष प्रकारची चव आहे आणि तेच आमचे बोरसुरीचे गाव लोक सगळे खाण्यासाठी वापरतात. म्हणून आमच्या गावचा बोरसुरीच्या डाळीचा इतिहास हा 1962च्या अगोदरपासूनचा आहे. परंतु 1962ला जेव्हा माणिकराव जाधव हे सरपंच झाले तेव्हा आमच्या गावामध्ये जे राजकारणी लोक, आमदार, खासदार जे याचे, त्यांना आमच्या गावातर्फे पाहुणोपचार म्हणून संध्याकाळला जेवण घालण्याची प्रथा राहायची. त्या जेवणामध्ये हमखास बोरसुरी डाळीचा उल्लेख यायचा आणि तोच आम्ही आमचे गावचे लोक त्यांना करून घालायचे. पण ते सुद्धा म्हणायचे आमदार खासदार की मटणापेक्षा भारी चव तुमच्या डाळीला आहे, म्हणून आमच्या गावाला ह्या डाळीची अशीच प्रथा पडत गेली आणि आमच्या गावच्या डाळीची प्रसिद्धी वाढत गेली. विशेष म्हणजे आमच्या तुरीचा गुणधर्म म्हणजे ती लवकर शिजते, आणि टिकवण क्षमता 15 ते 16 घंटे, विदाऊट फ्रीज 15 ते 16 घंटे टिकते क्षमता तिची. मग तिच्यानंतर आम्ही एक 5-6 वर्षापूर्वी आमच्या गावचं जे मार्केट होतं डाळीचं व औराद म्हणा, लातूर म्हणा, त्या ठिकाणी आमच्या गावचे लोक तुरी नेऊन विकायचे. तिथं आमच्या तुरीला डिमांड यायचा. मग ह्या 5-6 वर्षापूर्वी आम्ही 10-12 लोक एकत्र आलो आणि विचार केलो की आमच्या ज्या गावच्या जे तुरीला जे डिमांड आहे ते आपण स्वतःच का करू नये, म्हणजे तुरीची तूर घेणे, प्रोसेसिंग करणे आणि डाळीची विक्री करणे, असा व्यवसाय आम्ही 5-6 वर्षाखाली चालू केलो. मग तिच्यानंतर 5-6 वर्षापूर्वी चालू केल्याच्या नंतर 2022 साली आम्हाला असं वाटलं की आमच्या डाळीला कुठंतरी पेटंट मिळायला पाहिजे, GI मानांकन मिळायला पाहिजे, म्हणून आम्ही अशी कृषी विभागाला मागणी केलो. त्या मागणीला सहकार्य म्हणून कृषी विभाग, आत्मा, कलेक्टर ऑफिस यांनी आम्हाला सहकार्य केले व त्यांना जे बी साहित्य लागले किंवा पुरावे लागले ते आम्ही आमच्या डाळीच्या बाबतीत दिलो आणि आज तागायत आमच्या बोरसुरी डाळीला GI मानांकन प्राप्त झालेलं आहे. GI मानांकन प्राप्त झाल्यामुळं असं एक आमच्या बोरसुरीच्या भौगोलिक क्षेत्र जे आहे ते 1700 ते 1800 हेक्टर आहे बोरसुरी गावचं भौगोलिक क्षेत्र. त्यापैकी आमच्या गावातला पेरा व्हायचा 500 ते 600 हेक्टर पेरा व्हायचा आपल्या गावरान तुरीचा. पण ज्या टायमाला GI मानांकन मिळालं आणि ज्या डाळीची जी मागणी वाढली तिच्यामुळं आणि शेतकऱ्याला पण चार पैसे भेटले जास्तीचे, तिच्यामुळं बोरसुरी गावचा पेरा आज तागायत 1000 ते 1200 हेक्टरवर पेरा आज तागायत होतोय. विशेष म्हणजे आमच्या तुरीचं जे वैशिष्ट्य आहे, पित्त न होणं, छातीत जळजळ न करणं, ह्याच्यामुळं शहरी भागामध्ये लातूर म्हणा, मेट्रो सिटी पुणे, मुंबई, नाशिक, हैदराबाद अशा ठिकाणी आमच्या डाळीला डिमांड आला. मग आम्ही आज तागायत आम्ही या मेट्रो सिटीमध्ये पुरवठा करतो डाळीचा आमच्या गटामार्फत. 2022 साली कृषी विभागाच्या अंतर्गत जे GI मानांकनासाठी आमचा गट तयार झाला, बोरसुरी तूरडाळ उत्पादक संघ म्हणून, या नावानं आमचं ब्रँडिंग, पॅकेजिंग आणि लेबलिंग होतं आणि या मेट्रो सिटीमध्ये आम्ही सप्लाय करतो. धन्यवाद.